नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबई महापालिकेवर पुन्हा ठाकरेंची सत्ता. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबई महापालिका महाराष्ट्राचं हृदय तर शिवसेना ही महाराष्ट्राची अस्मिता, या मुद्द्यावरून सुरू झालेलं राजकारण आता मुंबई मराठी माणूस कुठपर्यंत राहिलाय, इथपर्यंत येऊन पोहोचलाय, याची कारणे त्याच प्रकारे आहेत. मुंबई उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांना न्याय देण्यासाठी आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून आता पूर्ण प्लॅनिंग योजना करत आहे. यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत आता मोठं यश मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. ठाकरेंनी घेतलेला हिंदुत्वाचा चेहरा आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी गेली 30 वर्षे मुंबई महापालिकांना सांभाळली असताना लोकांच्या अडीअडचणीला न्यायालयाप्रमाणे मुंबईतील शाखा धावत आल्या आहेत. उद्धव ठाकरेंनी मुंबईतील असलेली शाखावरची पकड आणि त्यातील असणारे शाखा प्रमुख ही उद्धव ठाकरे यांची मुंबईतील जबरदस्त ताकद म्हटली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती आता भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून उद्धव ठाकरे यांच्या शाखामधून होणाऱ्या कामांना तडसतोड उत्तर देण्यासाठी भाजपा देखील मैदानात उतरली आहे. परंतु या शर्यतीमध्ये शिंदे गट मात्र मुंबईत कुठेच दिसत नसल्याचं चित्र पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. यामुळे मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी सुरू केलेलं भगवं हिंदुत्व आणि मुंबई आगामी याला उद्धव ठाकरेंनी खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे. गेल्या 3 ते दिवसापासून मुंबई मातोश्रीवरती निरीक्षकांच्या वेगवेगळ्या विभाग प्रमुखांच्या बैठका सुरू आहेत. याचवेळी उद्धव ठाकरे मुंबईतील प्रत्येक शाखेला जाऊन शिवसेनेची बांधणी योग्य प्रकारे पुढील काही दिवसात करतील. यामुळे मुंबई महापालिका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अतिशय महत्त्वाची वाट आहे. गेली 30 वर्षे मुंबई महापालिकेवरती मराठी माणसांनी, उत्तर भारतीय लोकांची उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दिलेली साथ उद्धव ठाकरे कधीही विसरत नाही आणि त्यांच्या कामाची मुंबईतील पद्धत याला अनुसरून आगामी काळामध्ये भाजपाचा कार्यक्रम करण्यासाठी उद्धव ठाकरे सरसावले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास.